त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अनेक समस्या प्रलंबित. भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी यांनी प्रांताधिकाऱ्यांपुढे वाचला समस्यांचा पाढा. बरोबर सात दिवसांनी मागील मंगळवारी माकपतर्फे हर्सुल येथे एका मोर्चाचे आंदोलन करण्यात आले होते. पण यावेळी तालुक्यातील अनेक अधिकारी कर्मचारी या मागण्यांसंदर्भात उत्तर द्यायला उपस्थित नव्हते. शेवटी इगतपुरी त्र्यंबकचे उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी ओंकार पवार I A S यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागांचे प्रमुख यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. अर्थात या बैठकीत अनेक कार्यालय प्रमुख यामध्ये स्वतः गटविकास अधिकारी उपस्थित नसले तरी सहाय्यक गटविकास अधिकारी उपस्थित होते. तसेच अनेक बैठकांना सहसा अनुपस्थित राहणारे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोतीलाल पाटील नेहमीप्रमाणे अनुपस्थित होते. बहुतेक अन्य अधिकारी उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर तालुका किसान सभेचे जिल्हा सरचिटणीस तथा माकपचे तालुक्यातील सर्वेसर्वा इरफान शेख, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश बरफ यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. तहसीलदार कार्यालयातील सभागृहात बसायला देखील जागा नव्हती. आज या बैठकीत लोकाभिमुख कायदे करण्याऐवजी शासन उलट कायदे करून नियमात नवनवीन सुधारणा करत आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न व समस्या दाबून टाकण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. मागच्या वेळेस अधिकारी अनुपस्थित असल्याने आज दस्तूरखुद्द प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली व तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थित बैठकीचे आयोजन करण्यात आले. तर समस्या असलेल्या ग्रामस्थांचे नेतृत्व माकपचे ज्येष्ठ नेते इरफान शेख यांनी प्रांताधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश बरफ, माजी उपसभापती देवराम मावळे, काळू वड, किरण ढोले, लक्ष्मण गवते आदींसह शेकडो माकपा कार्यकर्ते यावेळी सभागृहात उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील जलजीवन मिशनची पंच्याऐंशी कामे सुरू असताना एकही काम पूर्ण न झाल्याने अपूर्ण कामे पूर्ण करून गाव वाड्यापाड्या यांना शुद्ध पाण्याचा पुरवठा करावा, वीज वितरण सेवा चोवीस तास सुरू ठेवून थ्री फेज योजना चालू करावी, हर्सुल ग्रामीण रुग्णालयात पुरेसा औषधसाठा, तज्ज्ञ डॉक्टर्स विशेषतः स्त्रीरोग तज्ज्ञ असावेत, हर्सुल येथील ग्रामीण रुग्णालयात ट्रॉमा केअर युनिट सुरू करावे, पशुवैद्यकीय उपचार सेवा, सर्व जनावरांचे लसीकरण ला व लाळ खुरकूत, फफ्या, घटसर्प आदींची तपासणी करून गरीब आदिवासी बांधवांकडून बेकायदेशीर पैसे घेणे बंद करावे. ठाणापाड्यासह प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात तसेच ग्रामीण रुग्णालयात स्टाफ पॅटर्न पूर्ण करावा. इमारत बांधून पूर्ण पण गेल्या तीन वर्षापासून बंद असलेले विजयनगर तथा डहाळेवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करावे. सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे नवीन मंजूर झालेल्या रस्त्यांची कामे पावसाळ्यापूर्वी पूर्ण करावीत. रस्त्यांची डागडुजी करावी. काही गावात स्मशानभूमी नाही, तेथे जागा नसल्याने वन विभागाने जागा उपलब्ध करून द्यावी.
शिक्षक, तलाठी, वैद्यकीय अधिकारी, नर्स, ग्रामपंचायत अधिकारी आदी शासकीय व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी मुख्यालयी राहण्याची सक्ती करावी. आधार कार्ड, नवीन आधार कार्ड अपडेट करण्यासाठी शिबिरे आयोजित करावीत. प्रत्येक शिधापत्रिका धारकाला शिधा द्यावा. सध्या पाणी टंचाईमुळे टंचाईग्रस्त वाड्यापाड्या यांना टँकरने पाणी पुरवठा करावा. घरकुलाचे लाभार्थी यांना यावेळेस हप्ते मंजूर करावेत. तर घरकुलांची तपासणी करणारे अधिकारी प्रत्यक्ष स्टॉलवर न जाता घरीच फोटो मागवून घेतात आणि ऑनलाईन रिपोर्ट देण्याचे पैसे घेतात. याबाबत घरकुलचे विस्तार अधिकारी दादा आहिरे यांच्याकडे तक्रारी प्राप्त होतात. त्यांनी संबंधितांना पत्र दिले आहे. यासह जवळपास तीस समस्यांवर आज चर्चा करण्यात आली. दरम्यान प्रांताधिकारी, तहसीलदार आदींनी सर्व तक्रारी ऐकून संबंधित अधिकारी कर्मचारी यांची कान उघडणी करून तंबी दिली आहे. जलजीवन मिशनची कामे करण्यासाठी संबंधित ठेकेदारांवर दंडात्मक कारवाई करावी असे सांगण्यात आले. यावेळी काही कर्मचारी तब्बल दारू पिऊन कामावर असल्याची तक्रार एका ग्रामस्थांनी सांगितले. यावर प्रांताधिकारी संतप्त झाले. Chandrama Pandit, Kabir news network, Trimbakeshwar.